नमस्कार मित्रांनो, आज आहे 2 सप्टेंबर आणि आज मी आलो आहे ठाणे येथे. एक छोटासा कार्यक्रम आहे, त्यासाठी आलो आणि त्यासाठी मला करायची आहे शिवाजी महाराजांची भूमिका. छोटासा रोल आहे, पण त्यासाठी मी इथे आलो आहे. हे आहे ठाण्याचा PF office, इथे आहे तो कार्यक्रम. चला मग आज काहीतरी वेगळं करूया. फायनली ऑफिसमध्ये तरी मी आलो आहे, वेट करतो सगळ्यांचा. ऑफिसमध्ये आलो आहे आणि खूप छान अशी व्यवस्था केली आहे इकडे आमच्यासाठी, माझ्यासाठी, माझ्या सहकलाकारांसाठी आणि खूप चांगली व्यवस्था आहे, तुम्ही बघू शकता. आता मी थोडंसं जी काही मला स्क्रिप्ट भेटलेली आहे त्याची रीडिंग करतो आहे, पाठांतर करतो आहे आणि थोड्या वेळात I think show चालू होईल, बघूया. चला मित्रांनो, आता सगळं प्ले वगैरे करून झालं.
लहान 18 वर्ष पूर्ण झाली,
आम्ही इकडे बसलो.
18 वर्ष पूर्ण झाली आहे ना?
आला ना? ओके, चलो परत भेटूया, बाय. तर मित्रांनो, खाऊन पिऊन आपला शो सगळा एकदम मस्त पार पडलेला आहे आणि आता आपण जातोय हे कॉस्ट्यूम आणि सगळ्या गोष्टी परत द्यायला यज्ञेशच्या घरी आणि तिथून आपण जाणार थेट आपल्या घरी. चलो, कॉस्ट्यूम वगैरे सगळं काही दिलेलं नाही. आता मी मस्तपैकी रिकामा झालेला आहे. आता मस्तपैकी मी घरी जाणार आहे आणि झोपणार आहे बहुतेक जमलं तर. पण ठीक आहे, बघूया, निघालतंय. Bye bye.